बघा विद्यार्थी मित्रांनो, linear equation in two व्हेरिएबल्समधीलच हे एक उदाहरण आहे. तर बघा कसं सॉल्व करायचं. आता यामध्ये बघा काय दिलं आपल्याला, इलिमिनेशन मेथडनंच आपण हे सॉल्व करणार आहोत. तर इलिमिनेट करायचं म्हणजे आपल्याला दोन व्हेरिएबलचे कोइफिशियंट सारखे लागतात. आता याच्यामध्ये वायचं सात आहे, वायचा दोन आहे, हे तर होणार नाही. आता एक्सचा तीन आहे तर एक्सचा एक आहे, बरोबर आहे. हे पण सेम नाही आहेत. मग आपल्याला काय करावं लागेल, सेम करावं लागतील. बघा आता इथं एक्सचा तीन आहे तर मी इथं एक्सला तीन करू शकतो ना. जर मी ह्या इक्वेशनला तीन न गुणलं तर मी तीन एक्स आणू शकतो. मग मी जर ह्याला तीन एक्स आणलं तर ह्या दोन्हीला मी झिरो करू शकतो, एलिमिनेट करू शकतो. तर आपण तसंच करूया. बघा पहिल्यांदा काय करायचं, इक्वेशनला नंबर द्यायचे. बघा x plus seven y is equal to ten, ह्याला इक्वेशन नंबर वन देऊ. त्यानंतर three x minus two y is equal to seven, ह्याला इक्वेशन नंबर टू देऊया आपण. बघा आता आपल्याला पहिल्या इक्वेशनला तीन न गुणायचे ना, मग काय करायचं, multiply multiply equation number one by three, बरोबर. मग करूया मल्टिप्लाय. आता तीन न इक्वेशन नंबर वनला मल्टिप्लाय करू, काय ना three into x three x plus twenty one y is equal to thirty. हे झालं मल्टिप्लिकेशन झालं. ह्याला इक्वेशन नंबर नंबर आपण तीन देऊया. झाला, आता एलिमिनेट होणार. आता बघा मग काय करायचं, आता इक्वेशन नंबर तीनमधून इक्वेशन नंबर टू आपण मायनस करूया, म्हणजे सबट्रॅक्ट करूया. मग आता लिहा subtract subtract equation number two from three. Equation number तीनमधून इक्वेशन नंबर दोन वजा करा. तर आता इक्वेशन नंबर तीन लिहून घेऊया, three x plus twenty one y is equal to thirty. आता सबट्रॅक्ट करायचे म्हणून मायनसचं चिन्ह, काय आहे equation number two, three x minus two y is equal to seven. आता आपल्याला सबट्रॅक्ट करायचे म्हणलं चिन्ह चेंज करावं लागतील, प्लसचं मायनस, मायनसचं प्लस आणि प्लसचं मायनस झालं. बघा आता तीन एक्समधून तीन एक्स गेले शून्य, बरोबर. पुन्हा एकवीस वाय अधिक दोन वाय आहे बरं का, किती होणार आहे, तेवीस वाय होणार, बरोबर. आता तीसमधून सात गेले किती होणार, तेवीस होणार. म्हणजे आता बघा वायची व्हॅल्यू काय येणार, बघा इथं मल्टिप्लिकेशन, इकडे जाऊन काय होणार, डिव्हिजन होणार. तेवीस बाय तेवीस अपॉन तेवीस काय येणार, एक येणार. वायची व्हॅल्यू काय आली, एक आली. वायची व्हॅल्यू काय आली, एक आली. त्यानंतर आता पुढे आपल्याला आता एक्सची किंमत काढायची. मग एक्सची किंमत कशी काढायची, ही वायची जी आलेली व्हॅल्यू आहे ती कोणत्या तरी एका इक्वेशनमध्ये पुट करायची. मग चला पुट करूया आपण. Put y is equal to one in equation one. कोणत्या इक्वेशनमध्ये ठेवा, काय अडचण नसते, इक्वेशन वनमध्ये ठेवूया. तर इक्वेशन वन काय आहे, x plus seven y is equal to ten. आता यात y is equal to one ठेवूया आपण. तर एक्सला एक्स, सेवन इंटू वाय, वायची व्हॅल्यू काय वन, बरोबर, एक ठेवली, is equal to ten. X plus हे सेवन झाले is equal to ten. आता बघा इथं काय सेवन, इथं ॲडिशनमध्ये इकडे जाऊन काय होणार सबट्रॅक्शन, म्हणजे x is equal to ten minus seven is equal to seven minus टेन मायनस सेवन किती? Three. X is equal to three. म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय आली? तीन आली. म्हणजे आपली वायची व्हॅल्यू काय आली? ती वन आली ती. एक्सची व्हॅल्यू काय आली? तीन आली. मग उत्तर काय लिहिताना लिहायचं शेवटला? Solution is x comma y is equal to three comma one. अशा पद्धतीने आपण उत्तर लिहायचं. धन्यवाद.